हाय हॅलो नमस्कार, मी अमृता आणि आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर कशा आहेत सगळे? मस्त ना? कसे आहे सगळे यूट्यूब फॅमिली? मस्तच असायला पाहिजे. तर बघा, खूप दिवस झाले व्हिडिओ काही टाकलेला नाही, कारण पण तसंच होतं, कारण तर मी तुम्हाला सांगितलंच होतं आधीच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ तो बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. यूट्यूब फॅमिली तर मिस तर खूप केलं, पण व्हिडिओ काढायची काय कंडिशनच नव्हती, कारण मूडच नव्हता व्हिडिओ काढायचा. आज खूप दिवसातनं त्या व्हिडिओनंतर हा व्हिडिओ काढतोय. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, कारण सबस्क्राईब केलं तर आमचा नवीन अपलोड केलेला व्हिडिओ लगेच तुमच्यापर्यंत पोहोचेल, सगळ्यात आधी तुम्हाला बघायला भेटेल. आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. तर असाच व्हिडिओ शेवटून बघत राहा. मी पण काय करणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. तर बघा, आज आपण बनवणार आहे कारल्याची आमटी. तर सगळं चिरून बिरून तर मम्मीनेच दिले बघा, आणि मला म्हणजे असं तू बनव कारल्याची आमटी, मी नाही बनवत. सगळं चिरून बिरून तिनेच दिले, कारण आमटी फक्त मी बनवणार आहे. तर त्यासाठी इथं घेतलं आहे कढीपत्ता, तर टोमॅटो, कोथिंबीर, कांदा आणि इथं कारलं पण असं धुवून पाण्यात टाकलेलं आहे मिठाच्या. तर आपण आता बनवूया, आम्ही कशी बनवते ते बघा पुढं, आणि काय चुकलं तर नक्की कमेंट करून सांगा बरं का. चला तर आता आपण आमटी बनवायला स्टार्ट करूया. तर बघा, आता तेल गरम झालंय, त्यात आधी काय टाकायचं का मम्मी?
कढीपत्ता, मोहरी,
आधी कढीपत्ता टाकायचा, मोहरी.
कढीपत्ता,
तर बघा, आधी आता तेल गरम झालेलं आहे का बघूया आपण एक टाकू. हे गरम झालेलं आहे, तर कढीपत्ता टाकूया, त्यात टाकूया मोहरी. आता काय टाकायचं?
जिरं.
तर टाकून घेऊया जिरा,
नंतर कांदा टाक, कांदा टाका
कांदा. आता टाकून घेऊया कांदा.
गॅस जरा कमी कर.
तर बघा, मला इथं आमटी बनवायला लावून मम्मी आमची तिथनं आम्हाला सांगते ही टाक ती टाक म्हणून, आणि मला आमटी बनवायला लावल्या
तुला बनवायला यायला पाहिजे का नाही? तुला शिकवायला लागले मी, आहे का ना मैत्रिणी? आपणाला येते, आपणाला येते म्हणले आपल्या मुलगीला पण आली पाहिजे सगळ्या भाज्या.
एवढ्या लांब.
म्हणून मी तिला म्हणलं मी सांगते तसं तू बनव. मग काय माझं चुकीचं आहे का? तुम्ही सांगा कमेंट करून.
चुकीचं आहे की नाही? चुकीचं, एकदम चुकीचं आहे. तर बघा, असं इथं कांदा भाजायला लागलाय मस्तपैकी. लाल होऊन द्यायचा का काळा?
लाल लाल होऊन द्यायचा, काळा काळा कुठं कांदा होऊन देतात का?
काळा नाही, काळा करूया आपण, काहीतरी वेगळं, जगा वेगळं.
चांगला भाजायचा लाल असतो.
तर तुम्ही असंच व्हिडिओ बघत जा, कसा कसं मला कामाला होते बघा नुसते तुम्ही. झाला काय ग लाल?
नाही तर भाजू दे, म्हणजे कांद्याला वास येतो.
तर मैत्रिणींनो, आज आमच्या अमृतानं कारल्याची भाजी अशी छान बनवल्या. सबस्क्राईब पण करा आणि लाईक पण करा बरं का अमृतासाठी.
हा तेवढं करा आता.
नक्की नवीन कोण असाल तर सबस्क्राईब करा,
आता बोलल्या म्हटलं तर करायला पाहिजे, नाही माझा अपमान होईल मोठा.
म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. टमाटर टाका.
झाला का लाल?
हा झालाय टमाटर टाका. नंतर थोडीशी कोथिंबीर, नंतर
कोथिंबीर टाकली मी आता. तर बघा
टमाटर भाजले की लाल तिखट टाकायचं, हळद, लाल तिखट, नमक.
तर बघा आता हे टाकून घेऊया. थोडंसं मीठ टाकलं म्हणजे पटकन भाजते टोमॅटो.
चटणी
तर टाकूया थोडीशी हळद, थोडासा हिंग हलवूया
चटणी टाकली ना त्यात कारली टाकायची.
आणि हे टाकूया चटणी.
कारली चांगलं तेलात कारली खाली उतरायची
मम्मीने तर चटणी एवढी चांगली बनवली आहे की घरातली माणसं आमची भाजी खायची सोडून चटणी तेल चटणीच खातात. काय मम्मी एवढी चांगली कशाला बनवायची का?
नसली भाजी तर आपलं त्या चटणी खातायचं.
पण भाजी असली तरी. आता टाकून घेऊया कारलं.
पाणी पाहिजे तिथं कारलं टाकायचं चांगलं तेलात
आता हलवून घेऊया आपला, हलवून घेऊया मस्तपैकी.
तिकडे पण
होय होय बघा मस्त दिसते की नाही? अजून व्हायचंय म्हणजे का लावून.
आणि महत्वाचं म्हणजे कारल्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे, गार पाणी घालायचं नाही.
बघा इकडे पाणी गरम व्हायला ठेवलं मम्मीनं.
भात बनवायला.
तू एवढी चांगली चटणी कशाला बनवलीस ग? घरातली माणसं कालवणचा भाजी कालवण असलं तरी चटणीच तेल चटणी घेऊन खाते ते. काय करायचं सांगा बरं आता.
मैत्रिणी, नसली भाजी तर आपलं तेल चटणी घेऊन पण खाता येते.
पण कालवणचं भाजी काय असलं तरी तेल चटणी घेऊन खातात, त्याला काय करायचं आता?
काय ना
कालवणापेक्षा ते तेल चटणीच आवडायला लागल्या. अवघड आहे की नाही? एवढी पण चांगली बनवून निघली माणसाने. तर बघा कारलं पण चांगलं तेलात भाजून घेतलेलं आहे मसाल्यात, असं मस्तपैकी भाजलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये टाकूयात आपण गरम झालेलं पाणी. तर बघा असं थोडं थोडं वाटायला आहे, मस्तपैकी कट येते. मग चांगलं झालं पाहिजे, कडू झालं नाही तर मलाच खायला लागेल सगळं. आणि बघा आता हे ते डाळ टाकूया धुवून घेतलेली डाळ टाकल्यावर कसं छान लागते म्हणून. अजून काय तर राहिले आहेत मम्मी, चिंच पण टाकायची ना?
काय थोडीशी नाही टाकायची, पाणी घालायला थोडं
चिंच बघा आता पाणी टाकूया सगळं, कारण कारलं शिजायला पाणी लागतंय जास्त, त्यामुळं जरा जास्तच टाकायचं.
ओतलं पाणी. डाळ नाही घालू.
टाकते की
गॅस फुल कर, लवकर शिजून. सात वाजले.
कोथिंबीर थोडीशी
पलीकडे शिवरू भात.
आणि चिंच थोडीशी. त्यात टाकल्यापेक्षा मी जास्त खात्याच कारल्याचं कालवण असणार. असं मस्तपैकी आता याला शिजून द्यायचं. त्यात राहिलं सगळं वाटायला लागले, बहुतेक मीठ राहिले. मीठ थोडंसं टाकले आपण मगाशी आणि थोडंसं टाकूया थोडंसं. आता उकळी आली की याच्यावर ताट झाकून ठेवायचं. कोथिंबीर सगळीच टाकून दिली. आता इकडच्या गॅसवर बघा आपण ठेवलाय भात, त्यात टाकूया मीठ. ये उकळी लवकर.
तर बघा आता याला आलेले उकळी, त्याच्यावर झाकून ठेवूया ताट आणि गॅस करूया थोडासा बारीक, म्हणजे पातेल्यातून बाहेर येणार नाही कढई. बघा अशा प्रकारे बनवलेले आहे कारल्याची आमटी. तर तुम्हाला आता पूर्ण शिजल्यानंतरच दाखवते. तर बघा आता हे अर्ध कच्चं शिजलं असेल. आता आपण आता हे कूट टाकूया पाणी घालून. बघा आता कूट टाकल्यानंतर कशी कालवणाला चव येते मस्त, म्हणून कूट टाकायचं. बघा आता कूट पण टाकलेलं आहे. शिज.